बंट समाजामध्ये जेव्हा जेव्हा मी येतो, मला आपला उत्साह पाहिल्यानंतर अतिशय प्रफुल्लित वाटतं. खरं म्हणजे आपल्यामध्ये आल्यानंतर मला नेहमीच स्वतःच्या घरी आल्यासारखं वाटतं. अशा प्रकारचं प्रेम हे तुमच्या माध्यमातनं आम्हाला मिळतं. आणि मला हे माहिती आहे की आपण सगळे आमच्यासारखे राष्ट्रीय विचाराचे लोक आहात आणि सातत्याने तुमचा आशीर्वाद हा आम्हाला मिळत असतो. आणि त्या आशीर्वादाचं सगळ्यात मोठं प्रतीक म्हणजे आमचे गोपाळ शेट्टी साहेब आहेत की ज्यांनी या मुंबईमध्ये एक आपली वेगळी प्रतिमा तयार केली. नेता कसा असावा तर तो गोपाळ शेट्टीसारखा असावा, अशा प्रकारची जी प्रतिमा त्यांनी तयार केली, मला असं वाटतं की त्याचंच हे खरं म्हणजे प्रतीक आहे.